नाशिक शहर पोलीस दलातील शिपाईच्या रिक्त जागांसाठी सुरू असलेल्या भरती प्रक्रियेअंतर्गत मैदानी चाचणीला बुधवारपासून हिरावाडी येथील मीनाताई ठाकरे स्टेडियमवर सिंथेटिक मैदानावर सुरुवात झाली आहे. पारदर्शी भरती प्रक्रियेसाठी यंदा प्रथमच रेडिओ फ्रिक्वेन्सी आयडेंटिफिकेशनचा वापर करून धावण्याच्या चाचणीतील गुण नमूद करण्यात येत आहे. राज्यातून विविध जिल्ह्यातून उमेदवार नाशिकमध्ये मध्यरात्री दाखल होत आहेत. पहाटे पाच वाजेनंतर कागदपत्रांची छाननी, छाती व उंचीचे मोजमाप केल्यानंतर सोळाशे मीटर धावल्यानंतर दिवसभर शंभर मीटर व गोळाफेकची चाचणी घेतली जात आहे. शहर पोलीस दलात एकशे अठरा जागांसाठी पाच हजार पाचशे नव्वद पुरुष, दोन हजार एकशे पंचवीस महिला व दोन तृतीयपंथी उमेदवारांनी अर्ज केले आहेत. तृतीयपंथी उमेदवारांनी महिला गटातून अर्ज दाखल केल्याची माहिती आयुक्तालयाने दिली. ग्रामीण पोलीस दलात बत्तीस जागांसाठी दोन हजार सहाशे दोन पुरुष, पाचशे शहात्तर महिला, बेचाळीस माजी सैनिक व इतर पाच उमेदवारांचे अर्ज प्राप्त आहेत. ग्रामीण पोलिसांची चाचणी आडगाव येथील अधीक्षक कार्यालयासमोर कवायत मैदानावर होत आहे. शहर व ग्रामीण दलातील भरतीसाठी नाशिक जिल्ह्यासह मालेगाव, धुळे, जळगाव, नंदुरबार, चाळीसगाव, भुसावळ या जिल्ह्यातून उमेदवार मैदानात येत आहेत.
आज पोलीस भरतीचा दुसरा दिवस आहे. अ- अतिशय सुरळीतपणे ही सर्व प प्रक्रिया चालू आहे आणि पारदर्शक पद्धतीने घेण्यात येत आहे. काल पाऊस आलेला होता. पावसामुळे थोडंसं आपल्याला जास्त पाऊस आल्यामुळे अर्धा तास भरती थांबवण्यात आलेली होती, परंतु एक पाच दहा मिनटात ट्रॅक लगेच सुकला आणि आपण पुढचे इव्हेंट सुरू करण्यात आलेले होते. सिंथेटिक ट्रॅकमुळे आपण पावसातसुद्धा पाऊस गेल्यानंतर उघड उघडीप मिळाल्यानंतर आपण ही भरती घेऊ शकतो. आणि सदरच्या भरतीमध्ये आम्ही काल पाचशे मुलं बोलवली होती, आज पाचशे मुलं बोलवण्यात आलेली आहेत. या भरतीमध्ये सर्वांना आवाहन करण्यात येत आहे की ही पारदर्शक पद्धतीने होणार आहे आणि कोणी भूलतापांना, आमिषांना बळी बळी पडू नये. काय असेल तसे तर आमच्याशी आणि माननीय पोलीस आयुक्त साहेबांशी संपर्क साधावा. तसेच पोलीस भरतीसाठी येणाऱ्या उमेदवारांसाठी आम्ही एका मंगल कार्यालयाची सोय पण केलेली आहे. मंगल कार्यालयापासून इथपर्यंत आणण्यासाठी शासकीय वाहनंसुद्धा ठेवण्यात आलेली आहेत. त्या बसेसमधून त्यांना येण्याजाण्याची व्यवस्था या ठिकाणी करण्यात येणार आहे. शिवाय या ठिकाणी मैदानामध्ये त्यांना काय आवश्यक फूड लागलं, फ्रूट लागले तर आपण ते पु पुरवत आहोत.
सर, दोन दिवसाचा अनुभव बघता विद्यार्थ्यांना काय सूचना करणार आपण, जे येणारे भरतीसाठी येणारे विद्यार्थ्यांना?
त्यांच्याकडून एकच अपेक्षा आहे की काही काही फोटो कमी प्रमाणात आणतात, म्हणजे सहा फोटो आपल्याला आवश्यक आहेत आणि झेरॉक्स आवश्यक जे आहेत ते कागदपत्र ते सोबत घेऊन येणं त्यांनी गरजेचं आहे.
भरती प्रक्रिया सुरळीत पार पडण्यासाठी मैदानावर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडवी, प्रशांत बच्चाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके, नितीन जाधव, वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, युवराज पत्की यांच्यासह पोलीस अधिकारी व कर्मचारी लक्ष ठेवून आहेत. एन सी एन न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.